नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलचे उद्दिष्ट असे आहे की जे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या डिजिटल बनवेल. तुम्ही महाराष्ट्रातील सर्व सहकारी योजना, रोज नवीन जॉब अपडेट्स, वेळोवेळी सहकारी अपडेट्स, महत्त्वाचे GR, शासन निर्णय, शैक्षणिक माहिती आणि बरेच काही इथे दिले जाते, तेही फ्रीमध्ये. त्यामुळे आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. नमस्कार मित्रांनो, आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे, घर बसल्या तुम्ही तुमचं आधार कार्ड विदाऊट बँक, म्हणजे बँक न जाता तुम्ही तुमचं आधार कार्ड हे सीडिंग करू शकतात. जर तुम्हाला नव्याने फ्रेश सीडिंग करायची आहे किंवा तुमचं ऑलरेडी कुठल्या जुन्या बँकेमध्ये तुमचं आधार सीडिंग ॲक्टिवेट आहे, तर ते तुम्हाला कुठल्या दुसऱ्या बँकेमध्ये ट्रान्सफर करायचं आहे किंवा दुसऱ्या बँकेमध्ये ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे, तर ते कशा पद्धतीने तुम्हाला घर बसल्या ऑनलाईन करता येईल, त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओप्रमाणे तुम्हाला मी सांगणार आहे. प्रथम तुम्हाला npci.org.in या ऑफिशियल साईटवरती तुम्हाला व्हिजिट व्हायचं आहे. या साईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलं आहे. इथे व्हिजिट झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने एक इंटरफेस येईल, ज्यामध्ये कन्झ्युमर या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचे आहे. कन्झ्युमर या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला भारत आधार सीडिंग अनेबल या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग, त्यानंतर एंटर your आधार, या ठिकाणी तुमचा जो आधार कार्ड नंबर आहे तो नंबर तुम्हाला या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर तुम्ही या ठिकाणी एंटर केल्याच्यानंतर त्यानंतर तुम्हाला सेकंड तिथे रिक्वेस्ट फॉर आधार, रिक्वेस्ट फॉर आधारमध्ये सीडिंग आणि डीसीडिंग आहे, तर सीडिंग या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला सिलेक्ट your bank, तर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बँकेचं नाव टाकायचं आहे, बँक करून घ्यायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जे लिस्टप्रमाणे बँक दिसत आहेत त्या बँक तुमची यामधली जेही बँक असेल ते बँक तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. आता सध्या तरी एवढ्याच बँक या ठिकाणी शो होत आहे, पण काही दिवसानंतर आणखी याच्यामध्ये बँक ॲड होतील. तर तुमची जे बँक असेल ते बँक तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. फॉर एक्झाम्पल, तुमची बँक ऑफ बडोदा आहे, कॅनरा आहे, इंडिया बँक आहे, तर त्याप्रमाणे सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर सीडिंग टाईप, तर या ठिकाणी सीडिंग टाईप्स तुम्हाला या ठिकाणी शो होत आहेत. तर या ठिकाणी तुमचे सीडिंग टाईप्स कुठलं आहे, तर तुम्हाला फ्रेश सीडिंग असं तुम्हाला फर्स्ट ऑप्शन दिसते. फ्रेश सीडिंगचा अर्थ असा होतो की जर तुम्ही तुमच्या बँक अकाउंटला सीडिंग केलेलं नाही आहे, फर्स्ट टाईम करताय, तर फ्रेश सीडिंग याच्यामध्ये तुम्ही क्लिक करू शकतात. किंवा सेकंड तिथे movement within the same bank with another bank, म्हणजे एकाच बँकेमध्ये जर तुमचं अकाउंट आहे आणि एकाच बँकेमध्ये तुमचे जर दोन अकाउंट आहे, तर तुम्हाला दुसऱ्या अकाउंटला करायचं आहे, तर तुम्ही दुसरं ऑप्शन चूज करू शकतात. त्यानंतर थर्ड ऑप्शन आहे movement from one bank on One bank to another bank. तर या ठिकाणी जे लास्टचं ऑप्शन आहे, या ठिकाणी जर फॉर एक्झाम्पल तुमची कॅनरा बँक आहे आणि कॅनरा बँकेचं सीडिंग तुम्हाला SBI बँकला करायचं आहे, तर तुम्हाला हे थर्ड ऑप्शन चूज करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण फ्रेश सीडिंग म्हणजे फर्स्ट टाईम करतो आहे म्हणून फ्रेश सीडिंग याला तुम्हाला चूज करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे बँक सिलेक्ट केली, फॉर एक्झाम्पल कॅनरा, त्यासाठी तुमचा अकाउंट नंबर रिकन्फर्म करून टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बाय सबमिटेड या टिकला टिक करायचं आहे, दुसऱ्या टिकला पण टिक करून घ्यायचं आहे. टिक केल्यानंतर या ठिकाणी जे कॅप्चर आहे ते कॅप्चर जसं तसं तुम्हाला कॉपी करून फिलअप करून घ्यायचं आहे. एंटर अबाउट कॅप्चर, अबाव कॅप्चर जे आहे ते तुम्हाला कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर प्रोसीड या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. प्रोसीड या बटनावरती तुम्ही क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर आणखी एक नवीन पॉपअप शो होईल. ते अशा पद्धतीने टर्म्स अँड कंडिशन, हे संपूर्ण टर्म्स अँड कंडिशन आहे. ते खालती तुम्ही स्क्रोल केल्यानंतर ॲग्री टू कंटिन्यू या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईल क्रमांकावरती तुम्हाला एक 6 अंकी OTP येईल. तो OTP तुम्हाला या ठिकाणी एंटर OTPच्या ठिकाणी सबमिट करून घ्यायचा आहे. एंटर OTPच्या ठिकाणी तुम्ही तुमचा 6 अंकी OTP enter केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा सबमिट म्हणून ऑप्शन येणार. या ठिकाणी त्या सबमिट ऑप्शनला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट केल्याच्यानंतर या ठिकाणी थोडंसं लोड होणार आणि त्या ठिकाणी तुम्हाला शो होणार की तुमचं जे सीडिंग हे झालं आहे म्हणून आणि रेफरन्स ID number पण जनरेट झाला आहे. तर याचा तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्यायचा. त्यानंतर हे रिक्वेस्ट 1-2 दिवसामध्ये सबमिट होऊन हे अप्रूव्ह केल्या जाणार. आता त्यानंतर परत आपल्याला या ऑफिशियल साईटवरती व्हिजिट व्हायचं आहे. या ठिकाणी आपण चेक करूयात की तुमचं आधार सीडिंगचं स्टेटस हे झालं आहे की नाही झालं आहे. तर या ठिकाणी रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग, परत त्याच साईटला यायचं आहे रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंगमध्ये आणि इथे गेट आधार मॅपेड स्टेटस असं तुम्हाला दिसणार. तर तिच्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. गेट आधार मॅपेड स्टेटसवरती क्लिक केल्याच्या नंतर त्या ठिकाणी enter your Aadhaar card number टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर कॅप्चर टाकायचं आहे आणि चेक स्टेटस या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. परत तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरला एक OTP येईल. OTP तुम्हाला या ठिकाणी एंटर करून घ्यायचं आहे. एंटर केल्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट झाल्यानंतर परत लोड होईल आणि अशा पद्धतीने तुमच्यासमोर सर्व माहिती आहे ना, ज्याच्यामध्ये unable for DBT map status जे आहे ते अनेबल फॉर DBT जर शो होत असेल तर तुमचं या ठिकाणी जे सीडिंग आहे ते कन्फर्म झाले. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं सीडिंग हे ऑनलाईन घरबसल्या कंप्लीट करू शकता. धन्यवाद.